नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, farmer ID काढणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार या 5 सुविधा मोफत, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारत सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. तर शेतकरी कार्ड ही एक नवीन व्यवस्था सुरू केली आहे जी शेतकऱ्यांच्या जीवनात मोठे बदल घडवून आणू शकते. तर या व्हिडिओमधून आपण शेतकरी कार्ड बद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर शेतकरी कार्ड म्हणजे काय जाणून घ्या. शेतकरी कार्ड हे एक विशेष ओळखपत्र आहे जे प्रत्येक शेतकऱ्यासाठी वैयक्तिक असणार आहे. तर हे कार्ड आधार कार्ड सारखेच महत्त्वाचे असून प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा स्वतःचा विशिष्ट क्रमांक दिला जाईल. तर या कार्डमध्ये शेतकऱ्यांची वैयक्तिक माहिती, त्याच्या शेतजमिनीची माहिती आणि शेतीविषयक सर्व माहितीचा समावेश असेल. तर शेतकरी कार्डची आवश्यकता का आहे जाणून घ्या. सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी शेतकरी कार्ड अनिवार्य करण्यात आले आहे. तर याचे प्रमुख कारण म्हणजे शेतकऱ्याचा संपूर्ण डेटाबेस तयार करणे, सरकारी योजनांचा लाभ थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे, मध्यस्थांची भूमिका कमी करणे, शेतकऱ्यांना वेगवेगळ्या सुविधा सहज उपलब्ध करून देणे. तर मित्रांनो, शेतकरी कार्ड काढण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागतो. तर या प्रक्रियेत पुढील टप्पे समाविष्ट आहेत, जसं की आवश्यक कागदपत्रांची जुळवाजुळव. तर त्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, जात प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, अलीकडील पासपोर्ट साईज फोटो, कार्यरत मोबाईल नंबर. तर पुढचा स्टेप बघा, ऑनलाईन नोंदणी. त्यासाठी सरकारी पोर्टलवर जा, नवीन नोंदणीसाठी क्लिक करा, आवश्यक माहिती भरा, कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा, फॉर्म सबमिट करा. तर मित्रांनो, शेतकरी कार्डचे फायदे जाणून घ्या. वित्तीय लाभ, कृषी कर्ज सहज उपलब्ध होते, पीक विमा योजनांचा लाभ मिळतो, सबसिडी थेट खात्यात जमा होते, विविध आर्थिक योजनांचा लाभ मिळतो. तर शेतीविषयक सुविधा जाणून घ्या. बियाणे व खते खरेदीसाठी प्राधान्य, शेती उपकरणे खरेदीत सवलत, तंत्रज्ञान प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये सहभाग, शेतीविषयक मार्गदर्शन. तर मित्रांनो, शेतकरी कार्ड ही एक क्रांतिकारी योजना आहे जी शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणते. तर या कार्डमुळे शेतकऱ्यांना विविध सरकारी योजनांचा लाभ सहज व थेट मिळू शकेल. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने या संधीचा लाभ घ्यावा आणि स्वतःचे शेतकरी कार्ड काढून घ्यावे. शेतकरी कार्ड हे शेतकऱ्यांच्या प्रगतीचे एक महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.